गर्भवती महिलेला घेऊन जाणारी एकशे आठ रुग्णवाहिका घरात घुसली, जीवितहानी टळली. खांडबारा नवापूर तालुक्यातील भादवड गावाजवळ एक धक्कादायक घटना घडली. गर्भवती महिलेला नंदुरबारला घेऊन जात असताना एकशे आठ रुग्णवाहिका तांत्रिक बिघाडामुळे अचानक रस्त्यावरून घसरून एका घरात घुसली. सुदैवाने अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. अपघातानंतर तातडीने दुसरी एकशे आठ रुग्णवाहिका बोलावून गर्भवती महिलेला नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून तिची प्रकृती स्थिर आहे. या घटनेमुळे एकशे आठ रुग्णवाहिकांच्या तांत्रिक बिघाडांचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून नागरिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे संतापले आहेत. नागरिकांनी या घटनेच्या सखोल चौकशीची मागणी केली आहे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.